नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी एकदम झटपट असे तयार होणारे दहीवडे. चवीला अतिशय भन्नाट लागतात, अगदी मार्केटमध्ये भेटतात ना सेम तशीच चव लागते. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी पण खूप मस्त होतील असे हे दहीवडे आहेत. तर चला मग Recipe बघूयात. तर सर्वात अगोदर एका टोपामध्ये अर्धा टोप एवढा भरून मी पाणी घेतलेलं आहे. किंचित त्याला गरम केलं आहे, अगदी कोमट असतं ना सेम तसंच. या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हिंग टाकून व्यवस्थित याला असं मिक्स करून घेतले. आता सगळ्यात पहिली स्टेप आपली ही आहे. आता हे पाणी तयार झालं की आपण या पाण्याला साईडला ठेवूयात. आता दहीवडेसाठी आपल्याला जी उडदाची सफेद डाळ लागणार आहे त्या डाळीला 2 तास असं मी पाण्यामध्ये मुरवत ठेवलं होतं. या 1 वाटी डाळीमध्ये 1 चमचा मुगाची डाळ टाकली होती. तर व्यवस्थित अशी ही डाळ भिजली गेलेली आहे. आता भिजलेल्या डाळीतून आपल्याला संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित अशी बारीक दळून घ्यायची आहे. आता समजा तुम्हाला संध्याकाळी हे वडे बनवायचे असतील तर तुम्ही दिवसभर डाळ भिजत टाकली तरीही चालेल. ही डाळ मिक्सरमध्ये जेव्हा तुम्ही बारीक कराल ना तर अगदी कमी पाण्याचा वापर करा, म्हणजे जेवढं कमी पाणी वापरता येईल ना तेवढं कमी पाणी वापरा. आता आपण एका छोट्या बाउलमध्ये या पेस्टला काढून घेऊयात. उडदाची डाळ व्यवस्थित अशी बारीक आपण दळून घेतली आहे. आता व्यवस्थित असं सगळं हे आपलं जे वाटलेलं पीठ आहे एका बाउलमध्ये काढून झालं की या पिठाला आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता एकाच डायरेक्शनमध्ये आपण ह्या पिठाला फेटून घेतोय. आता व्यवस्थित एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित या पिठाला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ खूप जास्त हलकं होईल. आता जेव्हा आपण तेलामध्ये हे वडे सोडतो पीठ हलकं झाल्यानंतर, तर त्या वड्यांना खूप कमी तेल लागतं आणि वडे आपले पटकन होतात. त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस नक्की करायची आहे. तर व्यवस्थित असं हे पीठ फेटून झालं की आपण थोड्याशा पाण्यामध्ये पिठाचा गोळा टाकून चेक करून घेणार आहोत की आपले जे वड्याचं पीठ आहे ते हलकं झालं आहे की नाही. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ. तर बघा, गोळा सोडल्यानंतर हा गोळा पटकन वर आला तर समजायचं पीठ आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. पण मला असं जाणवतं आहे की पीठ आपलं अजून थोडंसं आपण फेटू शकतो. तर हा पिठाचा गोळा या पिठामध्ये मिक्स करून परत एकदा मी एका मिनटासाठी याला फेटून घेते आहे. तर नॉनस्टॉप आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ असं फिरवून घ्यायचं आहे.
आता बघा व्यवस्थित असं फिरवून झालं की परत एकदा पाण्यामध्ये आपण चेक करून घेणार आहोत आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे की नाही. तर बघू शकता आता पीठ टाकल्यानंतर पटकन हे पीठ वर आलं आणि वरच तरंगतंय, याचा अर्थ आपलं व्यवस्थित हे पीठ हलकं झालेलं आहे. तर आपण आता याचे वडे तयार करून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूयात. आता पीठ व्यवस्थित आपलं हलकं झालं की त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. सुरुवातीलाच आपण मीठ टाकलं ना तर पीठ आपण जेव्हा फेटतो तर त्याला पाणी सुटू शकतं, म्हणजे आपलं पीठ जे आहे ना त्याची कन्सिस्टन्सी ही जास्त पातळ होऊ शकते. म्हणून आपलं पीठ पूर्णपणे तयार झालं की मग याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करूयात. आता मीठ ॲड केल्यानंतर परत एकदा या पिठाला व्यवस्थित असं मी फिरवून घेते, फेटून घेते, म्हणजे मीठ व्यवस्थित पूर्ण पिठाला लागेल. आता हे पीठ फेटत असताना मी एका साईडला कढईमध्ये तेल तापत ठेवले, अगदी बारीक गॅस ठेवला आहे जेणेकरून पीठ फेटत असताना आपलं तेल जास्त टेम्परेचर त्याचं नको व्हायला म्हणून. तर बघा सुरुवातीला काय केलं, एक छोटासा गोळा या तेलामध्ये टाकून या तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते एकसारखं केलं, म्हणजे नंतर आपण जेव्हा बल्कमध्ये वडे टाकू याच्यामध्ये तर ते व्यवस्थित असे तळल्या जातील. तर बघा हा वडा आपण साईडला काढून घेऊया. आता बाकीचे वडे अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला या तेलामध्ये सोडायचे आहेत. तर तेलामध्ये आपण जेव्हा गोळे सोडतो ना या पिठाचे, तर आपला जो हात आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित असा बुडवायचा आहे. आपला हात ओला झाला की त्या ओल्या हाताने आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे आणि अगदी छोटे छोटे गोळे या तेलामध्ये सोडायचे आहेत. आता हाताला पाणी लागलेलं असतं त्यामुळे हे गोळे आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये सोडता येतात आणि कुठेही हे जे पीठ आहे आपल्या हाताला चिटकत नाही. ते व्यवस्थित असे छोटे छोटे गोळे आपण तेलामध्ये सोडलेले आहेत. तर व्यवस्थित असे फोकच्या मदतीने हे वडे आपण मोकळे केलेत आणि तेलामध्ये मस्त असे याला तळून घेऊयात. तर अगदीच गोल्डन कलर आपल्याला करायचा नाही आहे, बिस्किटांचा जसा कलर असतो त्या कलरमध्ये आपण या वड्यांना तळणार आहोत. तर बघा व्यवस्थित असे फोकने या वड्यांना मोकळे करत आपण तळून घेतलेला आहे. आता वडे आपले व्यवस्थित असे झालेले आहेत. याला मस्त आपण बाहेर काढूयात आणि यातलं जे एक्सेस ऑइल आहे त्याला व्यवस्थित असं ड्रेन करून घेऊयात. तर बघा साधारणतः या कलरमध्ये आपल्याला वडे तळायचे आहेत. आता व्यवस्थित असे या वड्यांना आपण पाण्यामध्ये टाकूयात. आपले एक बॅच तळून झालेला आहे, दुसरा बॅच पण मी तळून घेते आहे. अगदी छोटे छोटे गोळे या तेलामध्ये सोडतीये.
आता जसे जसे आपले वडे तयार होत आहेत तसे मी ते आपल्या हिंगाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित त्याला मुरवत ठेवते. किमान अर्धा तास तरी आपले हे वडे त्या हिंगाच्या पाण्यामध्ये मुरले गेले पाहिजेत. तर बघा या कलरमध्ये या साईजमध्ये मी हे वडे तयार करून घेतलेत. अगदी हलके होतात, जास्त तेलही या वड्यांना लागलेलं नाही आहे. तर बघा हिंगाच्या पाण्यामध्ये अर्धा तास तरी आपल्याला हे वडे भिजवत ठेवायचे आहेत. तर व्यवस्थित असे आपले हे वडे भिजल्या गेलेले आहेत. एक साधारणतः 35 मिनिटांनंतर मी हे वडे व्यवस्थित असे अलगद हाताने प्रेस करून एका वेगळ्या बाउलमध्ये वडे काढून घेते. तर जास्त आपल्याला जोरात प्रेस करायचे नाही आहेत, नाहीतर या वड्यांचा आकार थोडा बिघडू शकतो. तर बघा मस्त असे स्पॉन्जी होतात, म्हणून आपल्याला अर्धा तास तरी किमान हे वडे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. तर आपल्याला या वड्यांसाठी हिरवी चटणी लागणार आहे. हिरव्या चटणीसाठी 1 वाटी कोथिंबिरी, पाव वाटी पुदिना, 1 मिरची, थोडीशी साखर, 2 चमचे दही आणि चवीपुरतं मीठ एवढ्या प्रमाणामध्ये आपण हिरवी चटणी बनवलेली आहे. तर बघा थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित अशी फाईन पेस्ट केली आहे. आता यासाठी आपल्याला जी गोड, आंबट, तिखट अशी चटणी लागणार आहे ना, या चटणीची Recipe मी मंगळवारी जो व्लॉग शेअर केला होता ना, Recipe व्लॉग, त्याच्यामध्ये दाखवलेली आहे, तर तुम्ही ते चेकआउट करू शकता. तर बघा आता आपण दहीवडे बनवायला घेऊयात. तर या दह्यामध्ये मी थोडीशी साखर टाकून व्यवस्थित असं दह्याला फेटून घेतले, म्हणजे आपलं दही एकसारखं होतं. आता एका प्लेटीमध्ये वडे काढून घेतले आणि त्याच्यावर हे दही मी व्यवस्थित असं टाकते आहे. आता हे दही संपूर्णपणे वड्यांवर व्यवस्थित असं कोट होईल एवढं दही आपण वापरतोय. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त दही वापरायचं असेल तरीही चालेल. आता बघा व्यवस्थित असं दही टाकून झालं की आपण याच्यावर अगोदर गोड चटणी टाकून घेणार आहोत. दहीवड्यामध्ये गोड चटणी जी आहे ना खूप मस्त लागते, खूप भारी लागते. तर बघा व्यवस्थित अशी ही चटणी टाकून घेते आहे. थोडंसं गोड चटणीचं जे प्रमाण आहे ना ते थोडंसं जास्त ठेवायचं आहे ॲज कम्पेअर टू आपली ग्रीन चटणी आहे त्यापेक्षा. तुम्हाला जर तिखट थोडंसं आवडत असेल तर तुम्ही ग्रीन चटणीचं प्रमाण वाढवू शकता. आता बघा व्यवस्थित अशी ही ग्रीन चटणी या वड्यांवर टाकून घेते आहे. अगदी झटपट ही Recipe होते. जेवल्यानंतर काहीतरी गोडच खाल्लं गेलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. तुम्ही हे वडे देखील ॲज अ स्वीट डिश म्हणून देऊ शकतात, खूप भन्नाट लागतात. आता याच्यावर माझ्याकडे डाळिंब होते म्हणून मी थोडंसं डाळिंब देखील टाकलेलं आहे. आणि आता आपल्या याच्यावर लाल तिखट थोडंसं असं टाकायचं आहे, अगदी किंचित एवढं. तर बघा मस्त असे आपले दहीवडे तयार झालेले आहेत. तर नक्की तुम्ही बनवून बघा, खूप झटपट होतात, चवीला खूप जास्त भन्नाट लागतात. तर बघा तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याच्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, Recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर पहिल्यांदा माझं चॅनल बघत असाल, Recipe बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, मी छोटासा असा शॉर्ट बनवते आहे दहीवड्यांचा. अशा स्पेशल पद्धतीने आपण जेव्हा एखादा पदार्थ आपल्या घरच्यांना, पाहुण्यांना सर्व करतो तेव्हा त्याची चव दुप्पट होते. तुमच्या काहीही प्रतिक्रिया असतील, फीडबॅक असतील तर नक्की मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.